काही काही भाज्या अशा आहेत ना, त्या अगदी साध्या जरी केल्या ना तरी एक नंबर चवीच्या लागतात. आणि काही भाज्या अशा आहेत ना की त्यात कितीही मसाले घाला, वाटण घाटण घाला तरी अजिबात चव देत नाही. आता ही शेवग्याचीच भाजी बघा ना, अगदी साधी केली होती, ती पण सुक्की, फक्त मसाला आणि लसूण घातला होता, पण एक नंबर टेस्टी झाली होती. तसं जवळजवळ आठवडा होत आलाय आम्ही आदनमधनं शेवग्याचीच भाजी खातोय. म्हणजे ह्यांच्या मित्राकडनं ह्यांना वानवळा आला, भरपूर शेवगा आला. आता मला एवढं शेवग्याचं करायचं काय, वायासुद्धा जायला नको म्हणून वेगवेगळ्या प्रकारची शेवग्याची भाजी मी आदनमधनं बनवली. एकदा तर शेवग्याचे पराठेसुद्धा बनवले आणि आता हा थोडा शेवगा राहिला होता, म्हणलं चला आज आपण sukkashevga बनवूया. तर शेवगा नेहमीप्रमाणे कट करून घेतला, स्वच्छ धुवून कढईत पाणी घालून त्यात शेवगा घातला, थोडंसं मीठ घातलं आणि हा शेवगा चांगला शिजून घेतला. कढईत थोडंसं तेल, जिरं, मोहरी, बारीक चिरलेला लसूण घातला, हळद, 2 ते 2.5 चमचे कांदा मसाला घालून परतून घेतलं. उकडलेला शेवगा त्यामध्ये घातला, पुन्हा थोडंसं मीठ घालून परतून घेतला आणि एक वाफ काढली. अगदी छान असा sukkashevga तयार झाला आहे की नाही एकदम मस्त रेसिपी. अशा रेसिपींसाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला पण सबस्क्राईब करा.